अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी, स्वामींचे भक्त असाल, स्वामींवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर मग तुम्ही स्वामींना ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या गोष्टी अजिबात करायला नाही पाहिजे. त्या गोष्टी कोणत्या आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु या गोष्टी फक्त ऐकू नका, याला आत्मसात करा आणि त्या गोष्टी आजपासूनच सोडून द्या. कारण ह्या गोष्टी जर तुम्ही करायच्या सोडल्या तर स्वामी तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. तुम्ही जीही सेवा करता त्या सेवेचे अनुभव तुम्हाला नक्कीच येतील. स्वामी भक्तांनो, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वामींच्या तारक मंत्रातील ही ओळ आहे. ज्यांची श्रद्धा विश्वास अढळ आहे त्यांना स्वामी कृपा पदोपदी जाणवते. तेव्हा आपण कोणत्या संकटात असतो, समस्येत असतो, तेव्हा अचानक आपली मदत होते आणि आपल्याला वाटतं की स्वामींनी आपली मदत केली आणि तो एक अनुभव असतो. हे अनुभव कोणाला येतात? ज्यांचा संपूर्ण विश्वास स्वामींवर असतो. आणि हे का होते तर आपण स्वामींना प्रसन्न करतो, स्वामींची सेवा करतो आणि आपल्याकडून काही चूक होत नाही. चूक केव्हा होते? जेव्हा आपण स्वामींना ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या गोष्टीसुद्धा करतो. म्हणून स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या गोष्टी आजपासूनच सोडून द्या. नक्की तुमच्यावर स्वामी समर्थ प्रसन्न होतील, कारण आपले स्वामी हे भक्तवत्सल आहेत. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी जाणून घेण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर एकदा अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करायला विसरू नका. तर स्वामी भक्तांनो, पहिली गोष्ट म्हणजे व्याभिचार. मनात द्वेष, व्यसन हे आजपासून सोडून द्या. हे स्वामींना अजिबात आवडत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मीपणा. सारखं मी मी करणं हे सुद्धा स्वामींना अजिबात आवडत नाही. घमंड असणे, आपल्याकडे जे आहे, आपण जो आहोत त्यावर आपल्याला घमंड असणं हे सुद्धा स्वामींना आवडत नाही. लालच, मनात इच्छा असणं हे सुद्धा स्वामींना आवडत नाही. एक प्रकारे ते तुमच्याकडे ठेवा, पण सारखी लालच असणं, सारखी इच्छा असणं, लोभ असणं हे सुद्धा स्वामींना आवडत नाही. कुणाचा अपमान केलेला स्वामींना आवडत नाही. कुणाही बद्दल वाईट विचार केलेले स्वामींना आवडत नाही. आपण कोणत्या वाईट संगतीमध्ये तर नाही ना, ते तुम्ही एकदा स्वतःच्या मनाला विचारा, कारण या गोष्टी सुद्धा स्वामींना आवडत नाही. कुणाची निंदा करू नका. या त्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही आज सोडल्या तर आज स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. स्वामी भक्तांनो, आपल्याकडून नकळत चुका होतात. आपल्याला माहीतही नसतं की आपण व्याभिचार करतोय, आपल्या मनात द्वेष आहे, मी व्यसन करतोय, मीमीपणा करतोय की घमंड करतोय.
मी लालच करतोय की मी कुणाचा अपमान करतोय, कोणाबद्दल वाईट विचार करतोय हे आपल्यालाही समजत नाही. आपण बोलता बोलता किंवा आपल्या रोजच्या जीवनात आपल्याकडून या चुका होत असतात, पण तेच आपल्याला सांभाळायचं आहे, त्यातूनच आपल्याला बाहेर पडायचं आहे. त्यामुळे नक्की स्वतःला जपा, स्वतःच्या जीवनाला जपा, स्वतःच्या शब्दांना आणि स्वतःच्या वागण्यांना जपा. स्वामी नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ते पूर्ण करतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.